देवी मैया जय मनसा देवी, तुमको निश दिन ध्यावत, तुमको निश दिन ध्यावत, सुर मुनि ऋषि गण री। ओम जय मनसा देवी.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्रीदेवी माऊली, श्रीदेव भादनवस, श्रीदेव सत्यपुरुष, रंगदेवता यांच्या चरणी लीन होऊन रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून हुडा गावतळेवाडी दिंडी पथक सहर्ष सविनय सादर करीत आहेत दिंडी चित्ररथ नागमाता मनसादेवी, नागमाता मनसादेवी. हे कथानक शिवपुराण व भागवत पुराणामधून घेण्यात आलेले आहे. द्वापार युगात परीक्षित नावाचा न्यायप्रिय व निष्ठावान राजा होता. या राजाची ख्याती सर्वदूर होती. मात्र राजाच्या एका चुकीमुळे शृंगी नावाचे ऋषी त्यांना शाप देतात की लवकरच नागराज तक्षक यांच्या दंशाने तुमचा मृत्यू होईल. शापानुसार नागराज तक्षक राजा परीक्षित यांना दंश करतो व राजाचा मृत्यू होतो. परीक्षित राजाच्या मृत्यूने राज्यातील सर्व प्रजेला अतीव दुःख होते. प्रजेसोबत राजपुत्र जन्मेजय यांना देखील खूप दुःख होते. आपल्या पित्याच्या मृत्यूस एक सर्प कारणीभूत ठरल्याने त्यांना विश्वातील संपूर्ण सर्पजातीचा प्रचंड राग येतो. त्यामुळे सर्पजातीचा समूळ नाश करण्यासाठी ते सर्पमेध यज्ञ करण्याचे ठरवितात. त्याच दरम्याने उत्तांग नावाचे ऋषी आपले गुरु वेद यांच्या आश्रमातून आपली गुरुदीक्षा पूर्ण करतात. त्यावेळी आपल्या गुरु व गुरुमातेच्या इच्छेनुसार गुरुदक्षिणा म्हणून पौष राजाच्या राणीकडील दिव्य कुंडले आणत असताना ती दिव्य कुंडले नागराज तक्षक हिरावून घेतात. मात्र आपल्या तपोबलाने व इंद्रदेवांच्या सहाय्याने ती कुंडले परत मिळवून आपले गुरु वेद व गुरुमाता यांना अर्पण करतात. त्यावेळी ऋषी मातंग यांना ज्ञात होते की ज्या तक्षकाने दिव्य कुंडले आणत असताना आपणास त्रास दिला त्याच तक्षकाच्या दंशाने मृत्युमुखी पडलेल्या परीक्षित राजाच्या मृत्यूचे खूप मोठे दुःख गुरुवेद व गुरुमातेस झालेले आहे. म्हणून क्षणाचाही विलंब न करता ऋषी मातंग जन्मेजय यांनी सर्पजातीच्या नाशासाठी आरंभलेल्या सर्पमेध यज्ञामध्ये युवराज जन्मेजय यांचे सहाय्यक बनण्याचे ठरवून गुरूंचा आशीर्वाद घेऊन ते यज्ञस्थळी येतात. जन्मेजय यांचे सहाय्यक बनत यज्ञास आरंभ करतात. त्यावेळी एक एक करून विश्वातील वेगवेगळ्या जातीचे सर्प यज्ञात पडून भस्म होऊ लागतात. त्यावेळी नागराज वासुकी व सर्व सर्प माता कद्रू व ऋषी कश्यप यांची मानसपुत्री मनसादेवी हीच हा सर्पमेध यज्ञ रोखण्या रोखण्यासाठी विनवणी करू लागतात. त्यावेळी मनसादेवी आपला पुत्र आस्तिक यास मार्गदर्शन करून त्याच्या करवी सर्पमेध यज्ञ रोखून सर्पजातीचा पुन्हा उद्धार कसा करते हा प्रसंग प्रत्यक्ष पहा.
कुठे आहे राज?
कश्यप.
महाराज, सर्पराज तक्षक आणि सर्पसेना यांनी इथे येण्याचा मार्ग अडवून ठेवला आहे. कुणालाही इथे यायला देत नाही.
पण आता आम्हाला ब्राह्मण म्हणून कोण सहाय्य करेल?
महाराज, मी सहाय्य करेन. मी पूर्ण करेन आपला यज्ञ. मी ऋषी वेद यांचा शिष्य ऋषी उत्तांक आपला सहाय्यक बनून यज्ञ पूर्ण करेन. पण मला एक वचन द्या की यज्ञ पूर्ण होईपर्यंत इथे कुठलेही संकट येता कामा नये, तसेच आपण आसनावरून उठताही कामा नये.
महंत, मी आपल्याला वचन देतो.
ठीक आहे, यावेळी मी मंत्रशक्तीने ही जागा सुरक्षित करतो.
रावणं चाग्रतो दुष्टायुद्धाय समुपस्थितम्.
आपल्या प्राणांचे रक्षण करण्यासाठी नागराज वासुकी माता कद्रू यांच्याकडे जातात. त्यावेळी माता कद्रू वासुकी यांना ऋषी कश्यप यांची मानसपुत्री मनसादेवी यांच्याकडे जाण्यास सांगतात, कारण मनसादेवी आपला पुत्र आस्तिक याच्या करवी सर्पजातीचे रक्षण करू शकते. त्यानुसार नागराज वासुकी मनसादेवी यांच्याकडे जातात.
प्रणाम मनसा, प्रणाम.
प्रणाम भ्राता वासुकी.
मनसा, तूच आम्हा सर्व सर्पजातीचे रक्षण करू शकते. सहाय्य कर मनसा, सहाय्य कर.
होय भ्राता, पुत्र आस्तिकच हा यज्ञ थांबवू शकतो.
माते, मी हा सर्पमेध यज्ञ कसा काय थांबवू शकतो?
पुत्र आस्तिक, तुझ्या जन्माचा हाच उद्देश आहे, तुझा हाच धर्म आहे. तुला स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. स्वतःच्या तपोबलावर, बुद्धिबलावर विश्वास ठेवावा लागेल. माझा आशीर्वाद कायम आहे. फक्त कार्य प्रारंभ करण्यापूर्वी प्रथम पूज्य गणाधिपतीची पूजा कर. तो सर्व विघ्ने दूर.
बालक आस्तिक मनसादेवींचा आशीर्वाद घेऊन सर्पमेध यज्ञ रोखण्यासाठी यज्ञस्थळी जातो. त्याच दरम्यान सर्पराज तक्षक भयभीत होऊन आपले प्राण वाचविण्यासाठी देवराज इंद्र यांच्या दरबारात जातात.
कोण कोण आहे तिथे?
देवराज, मी आहे तुमचा मित्र तक्षक. सहाय्य करा देवराज, सहाय्य करा देवराज. सर्पमेध यज्ञापासून मला वाचवा.
मित्र तक्षक, तू देवराज इंद्राच्या दरबारात आला आहेस. आता तुला कशाचीही चिंता नाही. इंद्र दरबारात माझ्या इच्छेशिवाय काही हलत नाही. तू जा आणि नृत्याचा आनंद घे.
नाही नाही देवराज, नाही. तुम्हाला कल्पना नाही किती भयावह यज्ञ आहे तो.
मित्र तक्षक, यज्ञाची काळजी करू नकोस. तिथे बघ, यज्ञ रोखण्यासाठी एक दिव्य बालक पोहोचला आहे.
बालक आस्तिक यज्ञस्थळी पोहोचतात. मात्र पाहतो तर काय, संपूर्ण यज्ञस्थळ युवराज जन्मेजय यांनी आपल्या सैनिकांकरवी सुरक्षित केलेले असते. त्यामुळे ते सैनिक आस्तिक यांना यज्ञस्थळी जाण्यापासून रोखतात. मात्र आपल्या तपोबलाने सैनिकांना बाजूला करून ते पुढे ऋषी उत्तांग यांनी मंत्रविद्येने तयार केलेल्या संरक्षक कवचापाशी येऊन थांबतात. हे सर्व दृश्य तक्षक इंद्र दरबारातून पाहत असतो.
तक्षक नाग तक्षक नाग.
वाचवा, वाचवा देवराज, मला वाचवा. माझ्या नावाची आहुती दिली आहे.
मित्र तक्षक, इथे सर्व माझ्या अधीन आहे. मित्रा, तुला माझ्या शब्दांवर विश्वास नाही तर जा, पर्वतासमान जे अस्थिर आणि अचल आहे त्याला घट्ट पकड, त्याला कोणीही हलवू शकत नाही.
ठीक आहे मित्रा, ठीक आहे.
मित्रा, असा माझ्याकडे का पाहतो?
देवराज, आपण सांगितले होते की विश्वातील मोठमोठे पर्वत हलू शकतात, परंतु इंद्रदेवाचे आसन कदापि हलणार नाही. जोपर्यंत हा यज्ञ बंद होत नाही तोपर्यंत मी हे सिंहासन घट्ट पकडून ठेवणार, सोडणार नाही.
मित्रा, तू हे काय करतोस? तुला एवढे घाबरण्याचे अजिबात कारण नाही.
नाही सोडणार, नाही सोडणार. जोपर्यंत हा यज्ञ बंद होत नाही तोपर्यंत मित्रा मी हे सिंहासन कदापि सोडणार नाही.
यज्ञस्थळी बालक आस्तिक ऋषी उत्तांग यांनी आपल्या मंत्रशक्तीने तयार केलेले संरक्षक कवच भेदण्यासाठी प्रथम पूज्य गणाधिपतींची आराधना करतो.
त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं भर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि. ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अवदातारम् अवदातारम् अवानूचानमवशीषम् अवानूचानमवशीषम् अवानूचानमवशीषम्.
कल्याण हो पुत्र, कल्याण हो पुत्र, कल्याण हो पुत्र, कल्याण।
अशा प्रकारे आस्तिक संरक्षक कवच भेदून यज्ञापाशी पोहोचतात. त्यावेळी राजा जन्मेजय उठून आस्तिक यांना नमस्कार करतात.
दिव्य बालक, यज्ञस्थळी आपले स्वागत आहे.
कल्याण हो राजा. राजन, आपण या यज्ञाचे यजमान आहात. जोपर्यंत यज्ञ पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण आसनावरून कसे काय उठला?
आपल्यासारखा तेजस्वी बालक यज्ञस्थळी आल्यानंतर त्याच्या स्वागतासाठी कोण उठणार नाही.
राजन, आज आपण ह्या कृत्याने अतिथी देवो भवचे ज्ञान संपूर्ण विश्वाला दिले. आपण महाज्ञानी आहात, तत्वज्ञानी आहात. आपल्यासारख्या ज्ञानी राजाकडून मला थोडंसं ज्ञान घेण्यासाठी थोडा वेळ मिळेल का?
ठीक आहे, लवकर विचारा. मला हा यज्ञ पूर्ण करावायचा आहे.
राजन, व्यक्तीचा उद्धार परिवाराच्या उद्धारापेक्षा मोठा आहे का?
होय.
परिवाराचे कल्याण समाज तथा प्रजेपेक्षा मोठं आहे का?
हो.
परंतु का राजा?
बालक, जोपर्यंत आपण स्वतःचं कल्याण करत नाही तोपर्यंत आपण परिवाराचं आणि समाजाचं कल्याण कसं काय करू शकतो?
राजन, आपण राजे आहात म्हणजे प्रत्येकाची सुरक्षासाठी सुद्धा कटिबद्ध असणारच.
हो, जेव्हा प्रजेवर कोणी वन्य प्राणी आक्रमण करतात तेव्हा त्याची शिकार करून प्रजेचे संरक्षण करावे लागते.
पण राजन, प्रथमच सर्व वन्य प्राण्यांना का संपवत नाही?
दिव्य बालक, हा वन्य प्राण्यावर अन्याय होईल. ही सृष्टी चालण्यासाठी सर्व वन्य प्राणी, पशुपक्षी, सर्व जीव यांची गरज आहे.
राजन, आपण हा सर्पमेध यज्ञ आरविला ते सृष्टी सृष्टीतल्या सर्व सर्पांना नाश करण्यासाठी, मग ते जीव नाहीत का?
होय बालक, चूक झाली, क्षमा कर.
राजन, तुम्हाला असं वाटत नाही का हा यज्ञ बंद व्हावा?
बालक, तक्षक व सर्व सर्प दंडास पात्र आहे. त्यांनी एका ब्राह्मणास गुरुदक्षिणा देण्यापासून रोखून मोठा अपराध केला आहे. त्यांना कायमची शिक्षा ही झालीच पाहिजे.
मान्य आहे, हा अपराध आहे, परंतु आपण आपल्या शक्तीच्या जोरावर गुरुदक्षिणा पूर्ण केली. हा गुन्ह्यासाठी एवढी मोठी शिक्षा?
सर्प जातीला दंड केला नाही तर ते निर्दोष व्यक्तींना सदैव त्रास देत राहतील.
नाही ब्राह्मण देवता, तुम्ही हे क्रोधानं बोलताय. ऋषीवरांचा क्रोध हा क्षणभंगूर असायला पाहिजे. तुम्ही सर्पवेद यज्ञ करून अखिल विश्वाच्या सृष्टीतल्या सर्पांचा नाश तुम्ही करता, हे तुमच्या ब्रह्मतेजाला पटत आहे का?
बालक, माझी मोठी भूल झाली, क्षमा असावी.
बालक, हा यज्ञ इथेच थांबूया. परंतु आम्ही आता तर सर्पराज तक्षकची सुद्धा आहुती दिली. जोपर्यंत सर्पराज तक्षक यज्ञात पडून भस्म होत नाही तोपर्यंत हा यज्ञ थांबणार नाही. बालक, कृपा करून हा यज्ञ तुम्हीच थांबवा.
सहाय्य करा राजन, सहाय्य करा.
हे प्रभू महागणाधिपती, आपलं नाव घेऊन हे कार्य प्रारंभ केलं आहे, त्या कार्यातील विघ्न दूर करा. माते मनसा, मला शक्ती दे.
सहाय्य करा राजन, सहाय्य करा.
थांब थांब.
सर्पराज तक्षक आपले प्राण वाचविल्याबद्दल बालक आस्तिक यांचे आभार मानतो.
धन्यवाद बालक, धन्यवाद.
सर्पराज तक्षक, धन्यवाद देण्यापूर्वी मला एक वचन द्या. आजपासून तुम्ही कुठल्याही निर्दोष प्राण्याला उपद्रव करणार नाही.
हे दिव्य बालक, मी आपल्याला वचन देतो. बालक आस्तिक की जय हो, बालक आस्तिक की जय हो.
सर्पराज, माझी माता मनसा हिच्या आशीर्वादानं आणि मार्गदर्शनानं तसेच प्रथम पूजनीय महागणपती ह्याच्या सहकार्यानं मी हे करू शकलो.
नागमाता मनसा देवी की जय. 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 नागमाता मनसा देवी की जय.